आण छत्री. पूर नका जाऊ पूर.
हाय.
<laughs> दे चल खालतर येतो. तर हाय मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग्स व्हिडिओमध्ये. तर खूप पाऊस आहे आता, दोन तीन दिवस झाले बिमार पडून टाकले मित्रांनो. आज एकट्याला पण सारी सुट्टी ना तुला?
हो.
हा सुट्टी. तर मित्रांनो खूप पाऊस आहे आमच्याकडे, पूर पण जास्त आलेला आहे, तुम्हाला दाखवतोच पुढे. चल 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 लवकर, चल लवकर चल. तर मित्रांनो आता आम्ही रस्त्याला आलेले आहेत, पूर बघायला आले मित्रांनो. खूप पूर आहे, दाखवतो तुम्हाला जवळूनच. पोरा कसं पूर नका देश भिजस काय तिकडे साईडला कुठे जास दपस्तीस कुठे.
बाप.
एवढा पाणी आहे मित्रांनो, भरमसाठ पाणी आहे इकडे बघा. ही बारीक बारीक पोरं. आज चाललेला सुट्टी काय?
हो.
आज चाललेला सुट्टी. बरं बरं झालं शाळेत सुट्टी दिली, नाहीतर खूप काही गंभीर घटना झाल्या असत्या मित्रांनो.
बापरे,
बघा इकडे इकडे ना तशी ना काय बघा मित्रांनो, अख्खा बुडून जाईल जर इकडनं तिकडनं पार करायला गेला ना तर पूर्ण बुडून जाईल, एवढा पूर आहे. तर एकट्याला शाळेत नेऊन ठेवायचे असले ना तर इकडनं जायला लागतं मित्रांनो. बघा
बापरे, तिकडचे पण पळत गेलो.
फार पूर आहे ना.
रंग काय हे सांगते तिकडून जा.
<laughs> काय सा ती तिकडून जा.
हं.
हा तिला वाटलं हा म्हणजे पूर पार करून जायचं मी. <laughs> नाही जा नाही देल, नाही जा नाही पूर ना काय देल पूर. तिला आठवला काही पूर <laughs> वेडा नाही झाला, बुडून निजल. तुला आपल्याला आठवला का ती जाच इसा आपले
हं, नगले
जाम. मित्रांनो पूर आहे, तुमच्याकडे पूर आला का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. नाही निसता पूर्ण घालो नाही नाही देव कोळाक मन पूर आहे ना तो नांगा आलोच. चल चल धर छत्री छत्री चल.
दे ना तू.
तर मित्रांनो पूर बघितला, पाऊस काही कमी नाही होत आहे, जास्तच पावसाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता आम्ही घरी जात आहे. कोणाकोणाकडे पूर भरपूर आला आहे नक्कीच कमेंट करा. एकट्याला सुट्टी झाली
हो.
तर बरं झालं शाळेत सुट्टी दिली, नाहीतर मी असं तर गाडी ठेवून गाडी घेऊन जातो ठेवायला, पण कधी कधी मित्रांनो पैसे नसल्यावर पेट्रोल टाकायला मग नेऊन पण चालत ठेवायला लागतं शाळेत. तर बरं झालं आज सगळीकडे सुट्टी दिली शाळेला, नाहीतर काही पण घटना घडली असते. बघा काय अवस्था झाली आहे.
तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपवतो. बारकी बायू प्रगती आजारी पडलेली आहे, तिला कालच दवाखान्यात मित्रांनो नेऊन आणलं. थोडी आता बरे आहे पण रडत आहे. आणि एकताची मम्मी पण बिमार पडली, तिचे पण ताप वगैरे होता, तर ते तिला पण दवाखान्यामध्ये सोबत दोघांना पण दवाखान्यात घेऊन गेला होता. आणि मला पण सर्दी खोकला आहे. आता हे बिमारी खूप आहे. पावसात कृपया करून तुम्ही भिजू नका, कारण हे पाणी थंड आणि ह्याच टायमाला खूप लहान पोरं वगैरे मोठी माणसं वगैरे बिमार पडतात. तर स्वतःची काळजी घ्या मित्रांनो. आजचा व्हिडिओ संपवतो. आवडल्यास नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अशाच नवीन नवीन ब्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी आपले. तर चला एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.